Happy birthday to you, happy birthday to you. तर नमस्कार सर्वांना. अं, कालचा व्हिडिओ खूप छान अं, गेला, भरपूर व्ह्यू आले त्याला आणि कमेंट पण आले आणि खूप छान कमेंट आल्या सगळ्यांच्या. खूप आनंद देणाऱ्या कमेंट होत्या. सगळ्यांनी जो विश्वास दाखवला आणि अं, ज्यांना वाटतं की खरंच अं, चांगलं करतोय मी व्हिडिओ कंटेंट, तर त्यांनी खूप कौतुकही केलं. तर सगळ्यांचे आभार त्या सगळ्यांचे.
ये बाबा जवळ.
ए परी दीदी,
तुम्ही अशी बसले, मी केक कसा कापू सांगा बरं.
इकडं केक दिसू दे की आम्हाला.
केक कसा कापू सांगा बरं.
आपण ते काहीच नाही आणलं उडवायला.
केकवर नाव पाहिलं ना भाऊ?
हो, रील स्टार टाकलंय, पण ते चुकीचं टाकलेलं आहे. मी स्टार झालेलं नाही अजून.
अरे झाला की आता आणखी कसं स्टार पाहिजे आणखी?
नाही नाही, थांबा थांबा थांबा. हे गिफ्ट आणलेलं आहे रवी भाईने. पहिले हे खोलू आपण. खरं तर याची गरज नव्हती.
नाही नाही, लागणार होते ते.
गरज मोठी होती, पण ते आम्ही
नाही होईल ना अजून.
नाही नाही, यायचं बाकी आहे.
बंद कर.
सध्या बुकिंग झालेली आहे.
त्याला ओढ जरा.
नाही ते कपडा आहे त्यात लावलेला.
सध्या बुकिंग झालेली आहे. काही दिवसामध्ये येऊन जाईल नाही का?
या.
तिकडं नाना आहे, सुदर्शन, सोनू शेठ.
ते केक कडे नको बघू, हे बघ काय तर.
गंमत त्याच्यात आहे.
थोडं मागे जाऊन
हा,
चला, केक वापस देऊन टाका आता.
वा. आणि हो, छान आहे.
आवडली का?
आणि हे आणण्याचं कारण तुम्हाला सांगतोय मी.
हा
त्याच्या मागचं मी जर की चुकीचं नसेल तर एकदा मी रवी भाईला म्हटलं, त्याच्याकडची वॉच खूप चांगली, मला आवडली म्हणलं होतं.
हा, अगदी अगदी अगदी.
हो की नाही? आणि त्याच्यामुळे त्याच्या लक्षात होतं, म्हणलं वॉच घे.
तरी पण मला जशी पाहिजे होती तशी भेटली नाही, त्यामुळे इमर्जन्सी मध्ये. पण तरी ही तुला आवडेल असं मला वाटलं आणि या दोघांना घेऊन गेलो होतो मी, त्यामुळं म्हटलं हे दोघं तरी मदत करतील सांगायला किंवा ही आहे का चांगली.
हो, खूप छान, मला आवडली. छान आहे. आणि योगायोग बघ, आज माझी वॉच घरी राहिली.
एक नंबर योगायोग झालाय.
छान आहे ना?
कोमलताई कशी वाटली?
हो ना. कशी आहे? थोडी छोटी करायला लागेल तिला.
नाही ते उद्या करून देतील ते आपल्याला.
चला, thank you so much.
Yes.
तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या.
आणि तुलाही वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा
Thank you. चला
आमच्या सगळ्यांकडून.
चला, केक कट. चला जरा चाकू धरा, चला.
मांडी घाल.
सानू, तुला केक आवडत नाही ना?
चला, मानी घाल, बस, मानी घाल, मानी घाल.
ए सानू, केक नाही आवडत ना तुला?
चला, कोण घेत आहे?
चला, गणित हाताला द्या.
पकड, हात पकड, पकडा.
हा.
चला चला.
केक इकडे कर जरा तुझ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
कोण खाणार? करा, हा कर, करा.
हा कर, हा कर.
सोड ना. जरा हातात पकडे. छान आहे का?
परीला नाही द्यायचा आता.
द्यायला लागेल ना बाबा.
परीला नको रे, काही आवडत नाही तिला.
काय देऊ सांग?
फोटो काढशील.
हे का किटकॅट दिली तिला.
कॅडबरी.
काही पाचच आहे.
हो हो.
सोनू फोटो काढ ना.
मध्ये
तुला फोटोसाठी फोटोसाठी चालतं का?
फोटो काढ, फोटो काढा ना, एक जण फोटो काढा.
फोटोसाठी चालतं.
चला आता सुटा लांब चला.
तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आम्ही सेलिब्रेशन कुठं केलंय. तर हो, आम्ही बाहेर गेलो होतो जेवायला. खूप छान हॉटेल आहे आणि तिथंच आमचा प्लॅन होता की सेलिब्रेट करायचा आणि तिथंच बड्डे सेलिब्रेट केला आणि खूप छान सेलिब्रेशन झालं आणि त्यानंतर जेवण करूनच आम्ही घरी आलो. मज्जा आली खूप, कारण जालन्याला एकदा असाच बड्डे सेलिब्रेट झाला होता. आणि मग आता काल दिवसभर आमचं प्लॅन ठरत नव्हता काय करायचं काय करायचं आणि मग शेवटी इलेवन्थ आवरला म्हणजे शेवटच्या क्षणाला ठरलं की आपण हॉटेलमध्ये जाऊन तिकडंच जेवण करू आणि सेलिब्रेट पण करू. तर सेलिब्रेशन केलं. इथं सगळे केक भरवता येते ओमला. आणि तुम्हाला तुम्ही पाहिलंच असेल की एक गिफ्ट आणलं होतं आणि त्या गिफ्टची स्टोरी पण बड्डे बॉयने सांगितली आहे तुम्हाला. तर ते गिफ्ट पाहिलं असेल तुम्ही तर तुम्ही पण सांगा की कसं होतं, माझी चॉईस व्यवस्थित आहे का आणि तुम्हाला आवडलं का ते गिफ्ट, तेही नक्की सांगा कमेंट करून. आणि एकंदरीत सगळं होतं, निरंजन होता आणि हे सगळे केक भरवतायत आणि त्यानंतर आम्हाला जेवून निघायचं होतं लवकर घरी आणि घरी पण सगळे वाट बघत होते, त्यामुळं खूप छान सेलिब्रेशन झालं आणि एकंदरीत सगळा असा दिवस होता कालचा.
नाही. आपलं जालन्याची आठवण आली मोंजिनीचा केक आणताना. पहिल्यापासून सांग, कोण कोण होतं, कोण कोण होतं?
पप्पा होते.
हा, अजून
मोठे पप्पा.
अजून बरे पप्पा होते. तुमचे तुमचे वडील आला.
इकडे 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 इकडे
पुन्हा कोण होत?
अजून
इकडे बघून सांग दीदी.
ओम मामा.
ओ मामा.
ए शानू दीदी,
इकडं बाय, इकडं बाय, ते नको घेऊ. ए
पप्पा होते.
हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
पप्पा होते, वडे पप्पा होते.
ड्रेस नीट कर, ड्रेस नीट कर, तसं करू नये, तसं करू नये.
तस कर नाही.
हा,
ओम मामा होते,
ओ मामा होते, होते काकू होते.
ऋषी काका होते का?
हा
अजून
शरू आप्पा, शरू आप्पा.
होती. थोडे आप्पा.
अजून तिला सांगू दे. हा, अजून सांग सांग सांग.
होते पप्पा.
आई होती का?
आई होती.
नाना?
ना अक्काबाई.
हा, अजून दाबाडीचं कोण होतं?
पप्पा. हा नादू ने उलू तात्या.
दाबाडीचं कोण होतं? आ कोण?
उलू तात्या. उलू तात्या.
गबू तात्या का? अजून
हो अजून
ओ मामा होता का?
ओ मामा होता.
अजून
गोळ्या उतो होती.
बाबना आत्या होत्या का?
मा हा गुडू तात्या होत्या.
बाबना आत्या होत्या.
आणि आपल्या आजी
आपल्या होत्या.
त्या त्याला म्हणते तुम्ही होत्या पलीकडून होत्या.
कुठं होत्या त्या? कुठं होत्या? हा,
झाली या किल्ला किल्ली
कुठं होते कोणाला ठाऊक पलीकडे.
काय पाहिलं होतं तू? कुठं पाहिलं आजीला? नका लावू टीव्ही.
बरं जाऊ दे, जाऊ दे.
आजीबाई, तुमचं हे आज माझं काही जाणं नाही झालं पहा, आडकीत आणायला आणि आईचा चष्मा आणायला बी.
हा. नका करू.
तर उद्या चार वाजता जाणार आहे मी, तर चार वाजता गेल्यावर आणतो.
हा.
का आज हे जायचं जायचं म्हणले, पाऊसच चालू झाला, मग पावसामुळे नाही गेलो. काय खाते त्या बाळा तू?
कुठं जात?
तुम्ही मग तो राहील लागत नाही.
तिकडं जायचं होतं ना. आजीला काम सांगते का? काय काम सांगितलं आजीला तू? कोणाला काम सांगितलं?
खेळ भांडे भरा.
ना ना.
खेळ भांडे भरा.
नानाला सांगितलं का? इकडे बघ, खेळ भांडे कोणाचे?
खेळ भांडे कोणाचे?
कोणाचे खेळ भांडे?
कोणाचे?
माझे म्हणा, माझे म्हण.
माझे
मग ते पिशवीत कोणी भरायचे? नानाने भरायचे का तू भरायचे?
आजी भरत्या.
अजिबात.
आजी कस काय भरत्यान?
पट बोलून पट बोलून पट बोलून.
काय काय म्हणते ती?
कोण भरत?
तूच भरणार ना मग.
नाही बोलायला मी.
काऊन अगं असं काऊन करायली?
कोण भरत ना भांडे तुझे तू भर, आम्ही भरणार नाही.
असं काम नाही सांगायला पाहिजे. आजी आहे ना आपल्या, आजीला कसं काय सांगते तू काम?
मला वाटलं तू नाहीच का तिथं.
तिथेच होतो मी, व्हिडिओ एडिट करत होतो.
हा, मी बा बाथरूमला आलो आणि मग आलो इकडं. इकडंच बसलो होतो, पण ते शितोडे आले म्हणून
हां,
म्हणलं कशाला यायच्या मांदळात.
काय भाजी करावं आता यांना?
आज काय आहे? काय सुदर्शन काय आणतोय काय?
काय?
चिकन दुपारीच खाल्लंय.
हा हा, ते म्हणे काय आणतो?
नाही, काय माहित काय करतो ते.
नाही नुसते भाकरीच केल्या मी.
आई आई आई, तुझा ना आणतो.
सुदर्शन आणतो का? काय आणतो?
सुदर्शन म्हणते तू? काय म्हणते?
मोठ्या पप्पाचं नाव काय?
बदल बदल.
काय ग?
नाही माहित तिला, तिला नाही माहित.
माहित नाही तुला?
ओय.
वही
काय?
काय?
वही.
माहित नाही मला, रोज म्हणती तुला माहित नाही.
नाही माहित नाही ना तुला?
ओय.
वही आहे का?
हा, आजीचं नाव काय? आजीचं
आधी त्या येऊन इमोन
यमुना.
यमुना, यमुनताई, यमुनाताई.
आहे, आधी ते इमोन. इमोन ताई.
मला लेकरं लहानपणी यमताईच म्हणत होते.
हो का?
यमुना पलू काका तर यमताईच म्हणाय.
नाही ना, आजीला आजीच म्हणत होती नाना सगळे.
नाही मग म्हणत येत ना आजी, पण यमताई म्हणत पय नाही.
आता आता आजी म्हणायला लागले, पहिले ताई सगळ्याच्या होत्या आजी कधी.
हा.
यमुनताईच ना?
हा, यमुनताई नाही, यमताई.
हो. हम्म.
एम ताई.
हो का आता तुम्ही आजी म्हणायला तेव्हापासून आजी नाव पडलं.
हा, अगोदर यमुनताईच. यमुनताई लय डेंजर होते पहिले. आजी लय डेंजर होते तुम्ही भांडायला. मलाही कोणी काही भांडलं भांडणं झाले की
मला ठेव दिल्यावर कोण मुकाट तुला काय कोणी म्हणलं काही तर तू मुकाटे बसशील का?
अजिबात नाही. शानू दीदी, मला जर कोणी भांडलं ना की आजी अशा भांडायला जायच्या, घाबरून जायचे समोरचे आजी भांडायला गेले की.
ते आणि कसं गब्बर गब्बरचे पोर हे बेजार करीत ते लय हे करतात.
नाही नाही, पण मी लहान असताना ना ना कोणाशी भांडणं झाले की लगे आजी त्याच्या घरी जाऊन भांडायला जायच्या.
उठा. पटवा पका बत्या.
आई तरी नाही कधी.
बया.
तसं करू नये, तसं करू नये, तसं करू नये, तसं करू नाही.
Do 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 do.
आजी आहे ना आपल्या.
अगं तो चिवडा सांडला तिचा.
सांडला का चिवडा?
गियच कुठे आहे? काय कराय
तोंड चालू ठेवावं लागत बरं.
जाऊ दे ठेव.
हे दे, ते दे, ते दे. का सुटली झोपेतून?
पाच वाजता उठली.
ए, तू तिकडं का नाही आली ऑफिसला आज?
अरे बापरे, झोपली.
खेळायला तिकडं का नाही आली सांग बरं.
पाऊस होता म्हणा.
यायचं ना, वल्ल होत यायचं, काय झालं असतं?
छत्री घेऊन जायचं होतं का ग?
छत्री आहे का आपल्या घरी?
काय खाली ठेवलेली.
आहे का?
घरी येणार आहे का आणली?
घरी तर मोळी.
मोठी मोरडी लहानी होती.
राहिले पण तयार आहे तुम्ही.
जवळ बसला तर मी करणार आहे.
काय होत नाही तुम्हाला, नका गप्पा मारू.
नाही आजी, तुम्हाला कस काय होईल?
तुम्हाला तवा दिसत नाही.
तुम्हाला कस काय होईल आजी स्वयंपाक आणि ते करणं सांगा. नानानं जरी गॅस पेटून दिला तुम्हाला तरी कस काय होईल सांगा बरं.
हम्म.
त्याला तवा दिसत नाही.
तवा दिसतो का तुम्हाला? आता दिसायला कमी झाला ना आजी तुम्हाला?
हा, कमी झालं.
हा, मग कस काय तुम्ही दोघं राहू शकता? आता आपल्याला पुण्यालाच राहणं आहे, आता कुठं जाणं नाही इथून.
वावर दिलं ठोक्या गोतय ना, ठोक्यानं सारे केले.
हा, पण उलट बरं आहे ना आजी, कष्ट न करता ठोक्याचे पैसे एक लाख रुपये यायला लागले आपल्याला.
अगं मला कुठं घाली ती?
वावर
ए, ते ठेव तिकडं, तिकडं ठेव.
वावर कुठं पळून चाललं? माहिती आहे ना कोण का नाही.
नको
पाहतो बघू आता काय, आम्हाला गरज भाडं द्यायला पैसे नाही आता काय.
नको नको.
होय आजी,
का?
त्या मुंबई म्हणलं भाऊ
कस काय तुम्हाला दिसणार नाही काही नाही?
त्याला फोन करायला
आणि तुम्ही म्हणते मला ना नानाला देऊन घाल.
आधी त्या आधी त्या आधी आधी तिथं तिथे.
हा हा, आजी दिसत आहे का? हा, काय मग?
आजीला नवीन नाटी आणली का नाही? नवीन नाटी आणली का नाही आजीला?
आजी नाही
हा काय
नाही नाही ती आली नाही पण
काय करते चप्पलचं तू आजीला?
ना ना आणले नाही मग
आजीला नाही येणार ना बाई ती चप्पल. आजीला मोठी चप्पल लागल.
गांधी गांधी
हा काय म्हणली?
गांधी
नको ग, ती तुझी चप्पल छोटी आहे बाळा.
माझी चप्पल तुटी नाही, माझ्या बूट आहे
मग ही चप्पल कुणाची आहे?
माझी.
मग आजीला कशी येईल ती?
माझी नाही नाही येते.
हा
आजी
पप्पाला सांग ना मोठी चप्पल आणा मग.
सांग
तुम्ही काय तांदा आजी कर आजी उठा.
काय
आमता आमता पापांत घाल.
त्यांचं म्हणली का कर
पॅन्ट नसते आजीला, नाटी असती.
आजी दाती नाही आजी का तू नाही का?
नाटी नाटी आणबर आजीची नवीन नाटी आणबर तिकडून, त्यांच्या बॅगेतून नाटी आणबर आजीला.
पप्पाला सांग ना.
मी आणते मी जाते.
पाहिलं तुझी पोरगी कशी नाचते, तुझा सांगा खांद्यावर नाचत ना लग्नात.
दादी कुठे?
कोण
दादी दादी
नाती दुकानात आहे, दुकानातून त्यांना नवी आणायची. तू रोज एक ड्रेस नवीन आणते तुला. आजीला पैसे घेणार ना कोण नाही तर आईकडून.
नाही आजीला म्हणा तुमच्या पगारीतले पैसे द्या, मी नाटी आणते म्हणा.
मी आणते दादी.
हा द्या पगारीतले पैसे म्हणून.
द्या पाहिजे.
कुठे?
द्या ते पैसे
इकडं त्यांच्या सनका दे, पेटी दे त्यांच्या आजीच्या, का पिवशी दे, पिवशी दे पैसे काढ बरं त्याच्यातून, नाटी आणते म्हणा त्यातून.
द्या द्या तुमचे जाते
याच्यात पैसे नाहीत.
तुमच्या द्या द्या
नाही ना ग.
तुम्हालाच नाटी आणायची म्हणाव,
तुम्हाला जाते आणती.
कोण आणि
मला थोडीच बाई.
मला एक ड्रेस आणते म्हणा, तुम्हाला एक नाती आणते.
आहेत का? काय
पे पे पेन जाते
काय पेन आहे काय? आजी काय ऑफिसला जाते काय?
काय आहे ग?
पैसे न म्हणजे दिवशी हात लावून.
थांबा ग, सांगते.
तंबाखू सांगते.
ए दीदी
काय आहे रे?
ते तिथे खेळायचं
तिच्या खेळण्याचंच आहे ते पेनाचं झाकण का काय आहे दीदी?
नाही ते
दिवशी टाकून दिलं मी.
ते नाही, मार्कर आहे ते कशावर लिहिलं ना त्याला लिहितं.
ते ते
नाही नाही नाही.
हा मार्करच आहे ते.
किंडर मध्ये लिहिलेलं. कोण ताण देतं तुला?
आजी
आजी ताण देते तुला? आजी तुझ्या मैत्रीण आहे का? तुझ्या मैत्रीण आहे का आजी?
ठीक आहे, मांडीवर घ्यायला लागले,
हा मैत्रीण आहे का कोण आहे आजी?
मांडीवर घ्यायला लागले.
तर हे बघा मित्रांनो, सानूची चांगलीच गडबड सुरू असती आणि आज तिने नाही का सुदर्शनच्या लग्नाची पुन्हा एकदा कॅसेट पाहिली
आणि तापी बोलता नाही
हा.
आणि तिला सगळे आठवले गावाकडचे कोण कोण होते त्यात, कोण कोण होतं सगळं आठवलं.
पापा पवते पापा आ हा
पप्पा कसे नाचत होते? खांद्यावर नाचत होते का कोणाच्या?
पप्पा कसे
का नाही.
हा कसे नाचत होते सांग बरं.
नाचत होते दाखवा बरं, कसे नाचत होते?
<laughs> कुठं बसून नाचत होते?
कुठं बसून नाचत होते?
कुठं बसून नाचत होते?
कुठं बसले होते पप्पा? पप्पा कुठं बसले होते?
खांद्यावर का?
कोणी घेतलं होतं?
हम्म. तर अशी आहे सानूची
ओम
कोणी
गडबड.
मामाने.
घेतलं होतं?
ओ मामा ना, ओ मामा ना.
तर आज काही विशेष काही नव्हतं व्हिडिओमध्ये.
ओम मामा ना.
चला उद्या भेटतो तुम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय. बाय कर.
Go bye, go bye.
काय?
Good bye.
Good bye म्हण.
Good bye.
Go bye.